एक चर्चा करायला, एक जाणून घ्यायला की नेमकी आज जागतिक घरकाम दिन कशासाठी साजरा केला जातो, का साजरा केला जातो, याच्यासाठी आपण सगळे आज जमलो आहे. तर आपण आलं
नाही. येतील ते.
या या.
बोलत राहतो.
आपण प्रत्येकजण काहीतरी काम करतोय. धुणी भांडीची कामं करताय महिला, काही वेगवेगळे कामं करतायत, काही स्वयंपाकाचे कामं करतायत, काही लहान मुलांना बाळांना सांभाळायला जातात, काही आपले जे ज्येष्ठ असतात म्हातारे त्यांना सांभाळायला जातात. तर अशा ज्या आपल्या महिला आहेत सगळ्या घरकाम मोलकरीण महिला, तर त्याचं आपलं एक संघटन आहे, माहिती आहे ना सगळ्यांना? आयटक म्हणून, All India Trade Union Congress म्हणून आपलं एक आयटकचं संघटक आहे मोलकरणींचं. तर हे संघटक काय काम करतं? महिलांच्या ज्या समस्या आहेत, महिलां महिलांना वेगवेगळ्या काम करतात, तिथे जाऊन वेगवेगळ्या घरांमध्ये जाऊन काम करतात, तर तिथे जाऊन वेगवेगळ्या समस्या समस्यांना त्यांना सामोरे जावं लागतं. जसं की तिथे जाऊन एक तुम्ही एक शब्द ऐकला असेल, पुरुष प्रधान संस्कृती, पेट्रियार्की. ती पुरुष प्रधान संस्कृ संस्कृती काय सांगते की महिला ही नेहमी दुय्यम स्थानावर असते आणि पुरुष हा नेहमी वर्चस्व म्हणजे पहिल्या स्थानावर असतो. हे पिढ्यानपिढ्या आपल्या समाजात चालू राहिलं आहे आणि अजूनही ते काही प्रमाणात तेच चालू आहे. आणि आपण ज्या क्षेत्रात काम करतोय, ज्या ह्याच्यात काम करतोय आपण, तिथे आपल्याला खूप वेगवेगळ्या पद्धतीने ते सामोरे जावं लागतं त्या कामां.